तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतचे सदस्य सरपंच विविध पदाधिकारी सोसायटीचे सदस्य यांच्या सगळ्यांचं मी सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत करतो की अतिशय आज लग्न असल्या कारणात तो अनेक अडचणी असताना देखील नुसतं एका मेसेजच्या माध्यमातून आवाहन केल्यावर अन्याय होत असलेल्या लोकांनी या ठिकाणी उपस्थित राहो म्हणून मोठ्या संख्येने आपण सगळेजण उपस्थित राहिले त्याबद्दल स्वागत करतो कुठलेही न दाखवता आलेली ही गर्दी आहे की गायामधून यांना कळू द्या कारण की या ठिकाणची पद्धत डोळे मटारून काम करून घेण्याची पद्धत आहे या तालुक्याची लस आपल्याकडे लागू नये म्हणून आपण आपल्या पद्धतीने या ठिकाणी आहे या ठिकाणी मित्रांनो अनेक वक्त्यांनी माझ्या आधी सगळे मुद्दे घेतलेले आहेत बोलण्यासारखी खूप मोठी यादी आपल्या हातात आहे

दीड दोन वर्ष झाल्या त्या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका अस्तित्वात जिल्हा परिषदेचे सीओ असतील कलेक्टर असतील असतील सगळे अधिकार असं सगळं केंद्रीकरण झालेलं आहे त्यांनी ज्या पद्धतीने त्या ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे ती न घेत असल्यामुळे आपल्यावर सातत्याने होत असल्यामुळे अन्याय होत असल्यामुळे आज आपण खरतरी आपल्यावर वेळ आलेली आहे आपल्याला ज्ञात आहे आपला इतिहास मागाशी धनभावनी सांगितला की स्वर्गीय शंकरराजी कोल्हे साहेबांपासून आपण संघटनेमध्ये काम करतो गेले अनेक वर्ष या ठिकाणी काम करतो अनेक जण कोपरगावचा उल्लेख करत होते परंतु तुम्ही आठवण देऊ इच्छितो की या श्रेणी नगरीचे देखील अनेक वर्ष आदरणीय स्वर्गीय शंकराजी कोल्हे साहेब आमदार राहून राहिले आहेत त्याच्यामुळं इकडे कोणाची जागिरी किंवा को मक्तेदारी असं समजायचं काही कारण नाही आणि म्हणून स्वर्गीय शंकरराज कोल्हे साहेबांनी ज्या ज्या वेळी आपल्यावर अन्याय झाला आपण जरी पक्ष कुठलाही असला तरी विषयाला रोग राजकारण करत आलेलो आहे विषय जो असेल तो हाती घ्यायचा शेतकऱ्यांवर ज्यांचं लक्ष तोच आपला पक्ष हे धोरण घेऊन आपण चाललेलो आहे

आदरणीय दादांनी देखील अनेकदा पंचायत समितीवर असेल जिल्हा परिषदेवर असताना त्या ठिकाणी त्यांच्या पिंपरी निर्वण धरणासाठी आंदोलन असेल त्याच्यानंतर त्यांची हृदयाची शस्त्रक्रिया इथं श्री हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये झाली आजारपणा देखील लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता रस्त्यावर उतरले काही देखील आमदार झाल्या झाल्या पहिल्याच अधिवेशनामध्ये धरला अनेक सभागृहामध्ये किंवा दुधाचं आंदोलन असेल वीज पिढ्याची होळी असेल आपल्या समोर आपण या ठिकाणी केल्याचं बघितलेलं आहे आणि म्हणून आपल्या इतिहास राहिलेला आहे की कधी पण आपण कोणा समोर झुकणार नाही आणि लाचारी आपल्या रक्तातच नाही ही आपली आहे त्या ठिकाणी जरी काही अन्याय झालेला असत दहा बारा इलेक्शन आपण बघितले दादांच्या वेळेस दोन दादा अडीच हजारनी पराभव झाला कोणामुळे झाला वेगळे सांगायची गरज नाही मागच्या वेळेस चारशे साडेचारशे किंवा सातशे मतांनी ताईंचा पराभव झाला कोणी मेवणे उभे केले स्वतःच्या स्वार्थासाठी वेगळे सांगायची गरज नाही

संचालक मंडळावर दबाव टाकून त्यांनी त्यांच्या ताब्यात घेतला दहा पंधरा वर्ष तो कुणी केला हे वेगळं सांगायची गरज नाही आणि म्हणून असे जरी किती अन्याय झाले तरी त्या ठिकाणी राजकारणाचा भाग म्हणून क्षणिक तो विषय होता आपण कायम तो सोडून दिला आणि एकदा आपण समोरच ग्रामपंचायती विरोध सोडून दिल्या पंचायत समितीसाठी मेवण्याला जागा सोडल्या जिल्हा परिषदेच्या जागा सोडल्या याच आशेने कधीतरी ये <laughs> ये ते सरळ वागतील दोन पिढ्यांनी त्यांचा अनुभव घेतला मी म्हणतो नाही आता तिसरी पिढी आपण संबंध सुधारून घेऊ शिवाजी दादा या ठिकाणी आहे धनुभाऊनी देखील माझी गाडी अडवली होती खर गणेश कारखान्याच्या वेळेस पण त्या आधी आपल्या मार्केट कमिटीचे सभापती साहेबराव पाटील बोलले या ठिकाणी मी त्यावेळेस देखील बोललो होत की आपल्याला सहकारी संस्थेमध्ये आपण कोपरगाव तालुक्यामध्ये राजकारण आणत नाही शक्यतो सगळ्या बिनविरोध करण्याचा आपला मानस असतो पद्धतीने आपण मार्केट कमिटी बिनविरोध केली सदस्यांपैकी वर आपले सदस्य होते तरी पण आपण काय पार्टी असल नितीनराव जे आवकारे साहेब असतील किंवा बर्धने पार्टी असेल म्हणजे यांच्या वेळ दोन जागा आपण दिल्या ज्यांनी आपल्याला पाडलं आपण कधीच संकुटित राजकारण केलं नाही व्यापक दृष्टिकोन देऊन आपण राजकारण केलं की समाज हितासाठी आपण काम केलं पाहिजे आणि दोन जागा चाळीस सदस्य असताना देखील आपण मार्केट कमिटीत घेतलं आणि त्याबद्दल आपण आपल्या इथं दहा गावातील कार्यकर्त्यांनी दहा टक्के मतदान असताना देखील या ठिकाणी आपले फॉर्म भरलेले होते मार्केट कमिटी मध्ये डॉक्टर लबडे या ठिकाणी आहे त्यावेळेस मी आता तुझ्या फोन केला की आपण आपल्या मामांचे दोन जागा आम्ही घेतलेल्या आहेत आपण आहोत देखील दोन जागा आपण त्या ठिकाणी घ्याव्यात आमची अशी अपेक्षा आहे तुमचे जेवढे इतर मतदान किती पटीने आमचं मतदान त्या ठिकाणी आहे परंतु त्यांनी सरकार स्पष्टपणे नाकार दिला त्यावेळेस सांगितलं की आता शक्य होणार नाही पुढा गणेश कारखाना जिल्हा परिषद पंचायत समिती आम्ही सन्मानाने तुम्हाला सहभागी करून घेऊ मी दोन सगळ्या थांबा सगळे उपस्थित आहे मी स्पीकर वर टाकतो तुम्ही स्पीकर वर कार्यकर्त्यांना शब्द द्या दादा तुम्ही होते त्या मीटिंगला स्पीकर वर टाकला ता हा सांगितलं की काहीच काळजी करू नका गणेश कारखान्यात तुम्हाला घेतो जिल्हा परिषद घेतो पंचायत समितीत घेतो बोल ठेवल्या ठेवल्या आपले ज्येष्ठ मंडळी म्हणजे भैया तुम्हाला हे माहिती नाही पटवणार बरोबर वाटतो वाटत म्हटलं हो आपण आपल्या विश्वास आणि झालं तेच जे म्हणतात आणि मागा घेतला घेतले ते इंग्लिश झाले ते म्हणले की तरी बोलतो आम्ही आम्ही काही तुम्हाला कुठेही सहभागी करून घेणार नाही आणि म्हणून धनुभाऊ त्यांच्या सगळ्या सहकार्याने त्या ठिकाणी बोलतात माझी गाडी आढळली भाई आम्ही तुम्हाला म्हणत होतो आता आमचं ऐकावं लागेल आम्ही मागे तुमचं ऐकून फॉर्म माघार घेतली गणेश कारखान्याला तुम्हाला त्या ठिकाणी भाग घ्यावा लागेल आणि म्हणून आपण त्या ठिकाणी गणेश कारखान्यामध्ये भाग घेतला कारण की बंद करायचा निर्णय त्यांनी घेतला होता तात्यांनी मला सांगितलं <laughs> मागच्या अतिरिक्त ऊस लागताना दीड लाखात फक्त क्रसिंग झाली आज दोन लाखाच्या वर गप्पा आपण पार करणार आहोत म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक रिकवरी त्या कारखान्याची येते आहे अशा प्राप्त परिस्थितीमध्ये आपल्याला निवडणूक झाली पेपरला त्यांनी बातमी दिली की आम्ही कुठल्याही पद्धतीचं राजकारण करणार नाही तुम्हाला शुभेच्छा जा आहे तुम्ही कारखाना व्यवस्थित रित्या चालवा मी म्हटलं ठीक आहे जनतेचा कलाचा आदर करून त्यांनी आपले मनाचा मोठेपणा दाखवला आणि लोकशाहीचा सन्मान केला दोन दिवसांनी कारखान्यावर नोटीस आली की तुमच्या विरोधात यांच्यात आता लाखो न्यायाधीश बाजू आपली असल्यामुळे आपल्या बाजूने तो निकाल लागला एवढ्यावरच ते थांबले नाही निकाल लागल्यामुळे सुप्रीम कोर्टात देखील ते गेले मला वाटलं आता तरी सुधारतील परंतु सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि इथं बसले असतानाच मला आपल्या सुप्रीम कोर्टाच्या वकिलांचा फोन आला की तुमच्याकडून कारखाना काढून घेण्यासाठी जी याचिका होती जी कोर्टाने त्यांनाच सुनावलं आणि दोन आठवडे पुढे ढकलले ते त्यांना दिलेला नाही म्हणजे साईबाबांच्या दरबारात न्याय आहे याचा प्रत्येक आपल्याला या ठिकाणी आला खर तर हे सांगायचं कारण याच्यामुळं की होत असलेला अन्याय गणेश सहकारी आहे पण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की तुम्ही जिल्हा बँकेवर भारतीय जनता पार्टीचा चेअरमन केला पाहिजे रात्री नऊ साडे नऊच्या दरम्यान त्यांचा फोन आला होता आणि म्हणलं साहेब ठीक आहे आम्ही सगळेजण प्रयत्न करतो एकवीस जणांमध्ये पाचच जण भारतीय जनता पार्टीचे आहेत रात्री तीन चार वाजेपर्यंत आम्ही सगळ्यांनी धावपळ केली आणि त्या ठिकाणी सत्तांतर होऊन नवीन चेअरमन करलेले साहेब झाले परंतु मंजूर असलेल्या गणेश कारखान्याचा कर्ज देखील आपल्याला आज पैसे उतरू दिलेले नाहीये म्हणून सुरू झाला आणि बघता बघता खरं तर गणेश कारखान्याच्या आधी देखील मागच्या धनगर बांधव आहे या सगळ्या बांधवांसाठी जवळपास दहा हजार कोटीचा निधी एनसीडीसीतून मंजूर केला चांगली योजना शासनाने आणली नगर जिल्ह्यामध्ये आपले धनगर बांधव मोठ्या संख्येने आहे आणि त्यामुळे आपण पन्नास संस्था आपल्या मध्ये काढल्या आणि दुग्ध आणि पशुसंवर्धन मंत्री परंतु दीड वर्ष झाले अजून त्या संस्थेला मान्यता त्यांनी दिलेली नाही कुठल्याही त्रुटी त्याच्यामध्ये नाही आणि म्हणून अशा लोकप्रतिनिधी किंवा पालकमंत्र्यांचा मी या निमित्ताने निषेध करतो याच पद्धतीने त्यांनी त्यावेळेस करत असलेले आपल्या जे काही जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीचा जो निधी असतो खरं तर पंधरा वित्त आयोग प्रत्येक ग्रामपंचायतीला असतो परंतु धनुभव सांगितलं पंधरा वित्त आयोग देखील आढळला परंतु त्याच पद्धतीने पंचायत समिती जिल्हा परिषदेला देखील दहा टक्के असतो त्याचा एकही रुपयाचा निधी आपल्या ग्रामपंचायतीने दिला नाही रामपूरवाडीचं आमचे मित्र प्रसाद काळे या ठिकाणी आहे बाबा त्याची ठिकाणी एवढी तुमच्या सारखे किंवा सरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य आहे ते जल जीवन चे जे सांगितलं आधीच थोडी सांगितली त्याकरता सीओन मी फोन केला त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांनी ताईनी फोन केला कलेक्टर ऑफिसला फोन केला जलजीवनच्या सगळ्या योजनांसाठी त्या ठिकाणी फोन केला परंतु त्याला न्याय मिळाला नाही वारंवार तो पालकमंत्र्यांच्या पालकमंत्र्यांना विनंती केली पालकमंत्र्यांनी दाखवली त्यानंतर तिने कलेक्टर मध्ये गेला त्या ठिकाणी वरतून उडी घेतो म्हणून तो बाळाला तेव्हा सगळे जागे झाले बरोबर नाही त्याला तेव्हा आश्वासन दिलं एवढंही करून त्याच काम झालं नाही शेवटी काल परवा तो विधान भवनात गेला जो आमदार भेटत त्याला तिथं विनंती करत होतो देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आवाज देऊन त्यांनी तिचा थांबवलं आणि त्याची व्यथा मांडली विरोधी पक्ष नेत्यांना सांगितलं सत्ताधारी आमदारांना सांगितलं आणि का आता वर पाडव कालच त्याला काय तर असं जर प्रत्येक ग्रामपंचायतीला करायचं म्हटलं तर आला झटत पसर प्रत्येकाने अशी भूमिका घ्यायची म्हटलं मगाशी आरोला घेऊ दे म्हटले मग सगळे एकत्रितच चला मुंबईला असं किती दिवस आपण सहन करायचं हा काही चेष्टेचा प्रश्न नाही आपण सगळेजण या ठिकाणी काही स्वतःच्या कामांसाठी आलो नाही अधिकारी जर वाळूवाला आला म्हंटल्या असते तर पहिल्या लगेच बाहेर आल्या असतात आप आपलं काहीतरी मालपनी घेऊन आलेला दिसतय पण आज आपण जनतेच्या प्रश्नासाठी उतरलेला आहे आप आपला कोणाचाही स्वार्थ या ठिकाणी नाही ही सगळी मंडळी लोकनियुक्त सरपंच दीड दीड दोन दोन हजार मतांनी या ठिकाणी निवडून आलेले स्वाभाविक रित्या आमचे काही भाऊ म्हटलं तिथे वाटतो का काय दोन तीन वर्ष होत आले एक प्रश्न जर सुटत नसेल तर काय करणार दोनशे दोनशे लोक तीन तीन लाख त्या ठिकाणी जमिनी एअरपोर्ट मध्ये भूमीही आहे त्यांना त्या ठिकाणी नोकरी मिळावा यासाठी गेलो तर त्यासाठी कोपरगावचे किंवा काकडीचे ग्रामस्थ म्हणून त्यांना नोकरी नाकारली जाते तीनशे त्रेपन्न जागी गुन्हे दाखल केले जातात अनेक गुन्हे खोट्या पद्धतीचे गुन्हे दाखल केले जातात शिर्डीचे सरपंच आलेले इथं पंधरा वर्षांनंतर विखे पाटला काही कारण ग्रामपंचायतीच्या आपले भाटे करून त्याची चौकशी लावण्याचं काम चालू आहे काल परवा मी त्यांना बाबा चौकशी चालू आहे ते कितीच काम आहे अडीच हजार रुपयाचं काम त्याचा भ्रष्टाचार नाहीये पण त्याच्यामुळे सगळं विरळ घेऊन त्यांना त्या ठिकाणी बोलवायचं काम चालू आहे कुंटंब्याची पाणी पुरवठा योजना असेल फक्त आणि फक्त आमदार ताईंच्या कालखंडामध्ये संबंध महाराष्ट्राचा जी त्या ठिकाणी काढला गेला की शेती महामंडळाची जागा ही पाणी पुरवठा योजनेसाठी मोफत देण्यात यावी दे। आणि महाराष्ट्रातील पहिला प्रकरण म्हणून त्या गोंटांब्याचा दा सँक्शन झालेला का त्यानंतर कोकण काम झालं मागून घेऊन सगळे पूर्ण झाले परंतु एक कोटंबे तर आपल्या विरोधात जाताना मग याची जिरवैकी कशी अजून पुरवठा पूर्ण झालेले आणि म्हणून हे जीव राजकारण कुठंतरी सत्तेत असल्यामुळे तो थांबला पाहिजे म्हणून त्याच्या विरोधात आपण आज करतो या ठिकाणी आलेलो आहे आज पाहिलं आपण सामाजिक कार्य टक्के समाजकारण म्हणून या ठिकाणी आहे पण त्यांचं धोरण पाहिलं तर ऐंशी टक्के राजकारण आणि राहिलेल्या वेळेस समाजकारण करायचं आता मला कळलं पिंपळवाडी इथे उद्घाटनाला येणार होते परंतु आपला मोर्चा निघाला म्हणून पीएल उद्घाटन केलं म्हणजे त्यांचे ठिकाणचे विकास काम त्यांनी करून घ्यायचे किंवा नाही परंतु तीस तीस वर्ष ज्यांच्याकडे लाज होते साधा बेरोजगारीचा प्रश्न देखील सोडवता आलेला नाही या ठिकाणी आपण दहा हजारच्या अधिक युवकांच्या सह्या घेतल्या शेती महामंडळाच्या जमिनीचे अर्ज केले सगळा पुरावा त्या ठिकाणी मी माझ्या व्हिडिओ मध्ये टाकलेला आहे आणि वारंवार सामंत साहेब असतील सुभाष मागच्या सरकारमध्ये असतील त्यांच्या मागा लागून एमआयडीसी मंजूर करून आली आणि त्याच देखील त्यांना बोडणुकी त्या ठिकाणी झाली निश्चितपणाने त्यांच्या खात्याकडे जो विषय आहे त्यांनी मार्ग केला त्याच्याबद्दल आम्ही त्यांचेही आभार मानू परंतु त्यानंतर तालुक्यात येऊन आभार मानायचे स्वतःचे सत्कार करून घ्यायचे मगाशी माझ्या आधीच्या वक्त्यांनी डॉक्टर मोरेने सांगितलं की कांद्याचं सा निर्यात उठवली म्हणून सगळीकडे सत्कार घेतले मार्केट कमिटीचे लोक बोलवले शेतकऱ्यांना बोलवलं आणि उठवली कुठली दिवशी नाही मग माझं म्हणणं आहे मग शेतकऱ्यांनी सत्काराचे हार आणि पुरे घातले मग त्यांचं काय त्यांचा अपमान नाही का याच्यासाठी पालकमंत्र्यांनी त्यांचं जाहीर माफी मागावी हीच मागणी तुमचे त्या ठिकाणी सरकार करून घेता आणि कुठलाही न्याय आमच्या शेतकरी वर्गाला दिला नाही दुधाचे भाव चौतीस पस्तीस रुपये होते हे व्हायचे आधी आता पंचवीस चोवीस कमी आहे म्हणजे अशी परिस्थिती आज दुधाची झालेली आहे कोण मुख्यमंत्री झाले होते कोण तुमचं मस्ती आहे आज आपल्याकडे म्हणजे आपण जर बघितलं तर आपल्या हक्काचा माणूस जेव्हा सरकारमध्ये मध्ये जातो तर आपल्याला अपेक्षा असते आप आप की पस्तीसशे छत्तीस रुपये होते अडतीस रुपये होईल पस्तीसशे चोवीस रुपये झाले अनुदानाचा काही दिसत नाहीये सगळ्या सोयाबीनचा विषय नाहीये त्या ठिकाणी सगळ्या बाबतीत जे जे खातं याच्याकडे दिलेलं आहे सबशेड फेल वाळू झाली सहाशे रुपयात वाळू वाळू त्या ठिकाणी उपलब्ध नाहीये आणि मग सत्तेसाठी तुम्ही एवढे लाचार होता आणि कुठल्याही न्याय जर आमच्या शेतकरी किंवा सर्वसामान्य लोकांना देता येत नसत तुम्हाला नुसतं राजकारण करायचं असं तर आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय राहत नाही ने। आम्ही नेहमी राजकारण केलेलं आहे ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या बाहेर आपत्ती आली ज्या ठिकाणी गुटचा भूकंप असेल हिजारीचा भूकंप असेल कोल्हापूरचा असेल चिपळूणचा स्वतः गेलो होतो युवकांना घेऊन त्या ठिकाणी मदतीचा हात आपण वेळोवेळी घेऊन केलेला आहे म्हणजे आपण कधीही राजकारणाकडे राजकारण म्हणून बघत नाही एक समाजसेवेचं माध्यम म्हणून आपण या गोष्टीकडे बघत आलेलो आहे परंतु सातत्याने याची जी काय आहे विश्वास ठेवून देखील बचवण्याची वृत्ती आहे किंवा कि अन्याय जी वृत्ती आहे त्या मुळेच आपल्याला तर या ठिकाणी आपण रस्त्यावर उतरलेला आहे खर तर बोलण्यासारखी इतके की माझ्या हातात ताकद जमाना म्हणजे मी औद्योगिक चेअरमन आहे म्हणून त्या ठिकाणी प्रशासक लावलं प्रशासक लावून एकोणीशे बासष्ट पासून एकदा त्या निवडणुकीत सत्ते निवडणूक झाली नाही परंतु जाणून बुधून यावेळेस संस्थेची निवडणूक घडून आणते माझ्या विरोधात उमेदवार उभे करायचा प्रयत्न सातत्याने माझ म्हणणं आहे की त्यांनी याचा विचार केला पाहिजे श्री गणेश साखर कारखान्यामध्ये लोकांनी त्यांच्या घरी बसवलं श्री संस्थांची क्रेडिट सोसायटी मध्ये त्यांना घरी बसवलं असल वाकड़ी तालुक्यामध्ये आपल्या विचारांचे लोक आलेले आहेत परंतु जितूबा म्हटल्याप्रमाणे दलित वस्ती निधी सोळा कोटीचा पाच वर्षिक आराखडा त्या ठिकाणी सादर केलेला आहे बरोबर निवडून निवडून आपल्या ग्रामपंचायतीतील लोकांना या ठिकाणी दलित वस्ती निधी दिलेला नाही तांडा वस्तीच्या निधीसाठी त्यांची शिफारस लागली पालकमंत्र्यांनी एकही शिफारस पत्र आपल्या ग्रामपंचायतीचा दिलेलं नाही ज्या शंकर बाप्पा असेल ज्या सुविधेचं आपल्या गावची त्या ठिकाणी स्मशान भूमीला जायला रस्ता नाही आणि या ठिकाणी जर झोपलेल्या प्रशासकीय अधिकारी त्यांच्या सांगण्यावरून जर अन्याय करत असाल तर पुढच्या वेळेस त्यांना आम्हाला अंतिम संस्कार करायला तुमच्या प्रांगाना द्यावा लागेल एवढंच या निमित्ताने मी सांगतो एखाद्या जर व्यक्तीचा तिथं हे झाला तर कारण की तीन वर्ष झाले ती मंडळी सातत्याने सांगते कुठलाही तुझा भाव आदरणीय काही वेळेस आमदार होत्या केला नाही कुठल्या त्या गावामध्ये ज्यावेळेस सत्ता विरोधकांची होती जवळपास दीड दोन कोटी जरी ती दिला अरे एवढेच नव्हे तर आमदाराच्या घरासमोर त्यांनी टांगी त्यांच्या काळात केला आमदारांच्या गावातली स्मशानभूमी आपण केली मुळात स्टँड आपण E yeah. आपण सभापूर्व आमदाराच्या गावामध्ये आपण दिले तर आपण मनाचा मोठेपणा दाखवून निस्वार्थपणे त्या ठिकाणी काम करत असतो परंतु गेल्या अन्याय होतोय आदिवासींवर अन्याय होतोय धनगर समाजांवर अन्याय होतोय लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या आमदारांची जबाबदारी होती की आपल्या तालुक्याच्या गोरगरीब जनतेसाठी तिथं आवाज उठवणं किंवा बोलणं परंतु त्यांची गॅरंटी त्यांनी घेतलेली असल्यामुळे आपल्या तालुक्याच्या लोकांचं वाटोळ झालं तरी चाललं

त्या ठिकाणी लवकीच्या ग्रामपंचायतीमध्ये आपण बघितलं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी निर्णय दिला कि हे सीट अपात्र आहे यांनी व्हॅलिडीटी किंवा त्यांचा जातीचा दाखला जोडलेला नाही अपात्र त्या ठिकाणी डायरीला नोंद झाली पाच वाजता प्रोसिडींग क्लोज झाली रात्री आठ नऊ वाजता निरोप येतो घाटाकडे वाजते त्या ठिकाणी की आपला सरपंचा सीट अपात्र झालं म्हणून आणि कालांतरानंतर त्या ठिकाणी ते सीट पात्र झालं दोन्ही कागद फाडले गेले त्याचे व्हिडिओचे फाडतानाचे व्हिडीओ दाखवले आणि मला अधिकाऱ्यांनी सांगितलं महोच की आम्हाला नजरवरून फोन आला आता कोणाचा फोन आला हे काय वेगळं सांगायची तुम्हाला आवश्यकता नाही परंतु असो अशा पद्धतीने गरसे धोरण आपलं सातत्याने घेतलं जात आहे काही काय कुठे

यांच्यावर एफ आय आर असलं म्हणजे यांना तिथं संधी मिळणार नाही परंतु मी प्रशासकीय अधिकाऱ्यांना देखील विनंती करतो गेल्या दीड दोन वर्षापूर्वी आम्ही आक्रोश मोर्चा काढला होता काही मागण्या आम्ही दिल्या होत्या आणि सातत्याने महिन्यात दर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या सोमवारी आम्ही तिथं ता येत असतो आमच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात म्हणून परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये मागण्या पूर्ण झाल्या नाही गाय प्रकरण मग सांगितले अर्जुन कायमला दोन दोन मिळाले सुनीलराव इथं आहे ते साक्षीदार आहे पंचायत समितीने काम केलेलं आहे काय कशा पद्धतीने प्रस्ताव देखील ग्रामपंचायतीने पाठवला नाही ठिकाणी पशुवैद्यकीय दवाखान्यातून अर्ज लागतो तो देखील नाही दे मंजूर केले जातात आणि किती दिवस असा आपण अन्याय सहन करतात आम्ही आवाज उठवणार आम्हाला काय कोणाची गॅरंटीची गरज नाही आमची गॅरंटी राहता आणि कोपरगाव तालुक्यातले लोक घेतली एवढी मला खात्री आहे अहंकार सोडा रावण्याची सोन्याची लंका देखील त्या ठिकाणी जळून खाक झाली होती म्हणून आपल्या या अहंकार सोडला नाही तर आपली देखील ठरवतील नाहीतर आम्हाला पक्षाला तरी विनंती आहे की पक्ष शिस्तीची कारवाई फक्त गड्या आम्हाला देऊ नका आमचे तालुका अध्यक्षांनी सांगितले की पक्षाचं कुठलंही काम असतं त्या ठिकाणी सरळ ऍप असेल नमो ऍप असेल वेगवेगळ्या याद्या असेल एक बुट तीस असेल बुट कमिटी असेल तत्परतेने आम्ही सगळे त्या गोष्टी या ठिकाणी करत आलेलो आहोत परंतु आपल्या पंधरा तीन वर्षामध्ये काय पडलं तर नैराश्यच पडलेली आहे आणि म्हणून काही दिवस आपण संयमाने पक्षाकडे ही मागणी करू नाहीतर आम्हाला मोकळी द्यावी आम्ही आमच्या पद्धतीने काय जो बंदोबस्त करायचा तो, तो, कर तो आमच्या पद्धतीने करू आमच्यावर देखील पक्ष शिस्तीची जबरदस्ती करू नये मोकळी सोडावी त्यांच्या हातून पक्षाचे त्यांच्याहून अधिक काम आपण केले तरी आपल्याला ही वेळ जर बघावं लागली असेल तर ते दुर्दैव आहे मी काय नेहमी म्हणत असतो की गरिबी असली का लाजावी नाही पैसे असते का माजावा नाही आणि सत्ता असते का गाजवावी नाही आणि या ठिकाणी पैशाचा माल आणि सत्ता गाजवण्याचं चा काम चालू आहे मी या निमित्ताने एवढंच सांगतो की अधिकाऱ्यांना वारंवार आम्ही आंदोलन उपोषण करणार ना, नाही अनेक आंदोलन ना, निवेदन घेऊन झालेले आहे इथून पुढं आम्ही योग्य ती भूमिका घेऊ आणि वेळ पडली तर या तुमच्या मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जे जनता जनार्दन आहे चंद्रबाबत पाटील म्हटले या जनतेने ठरवलं तर पन्नास वर्षाची तुमची सत्ता उलटून लावल्याशिवाय राहणार नाही आम्ही त्याचं नेतृत्व करायला क्षणाचाही विलंब लावणार नाही एवढं ही शेवटची सध्या आहे अजूनही वेळ केलेली नाही परंतु याचा जर भाग सुटला तर मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो आमच्यावर जर अन्याय होत असला तर या राहत्या मतदारसंघात कळ टोकून या ठिकाणी मी काम करायला सुरुवात कराल